याला
वाव, खूप मस्त क्रॉस स्टिच वर्क म्हणतात ना ते, असं हाताने विणतात बघा आपले आई किंवा जुन्या.
स्टिच वर्क
नमस्कार, मी रूपा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉटन आणि ऑफिस वेअरच्या साड्या बघणार आहे. कुठच्या तर मूलचंद मिल ह्या पुण्यातील शॉपच्या, दगडूशेठ मंदिर जे आहे तर त्याच्या तिथेच शॉप आहे. पूर्ण डिस्क्रिप्शन आणि कॉन्टॅक्ट नंबरवरती मी स्क्रीनवर देईल, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. हां हां सर, ताई आपल्याकडे काय रेंजपासून चालू होतात कॉटनच्या?
कॉटन आपल्याकडे कॉटनच्या वेळेस 400-500 पासून चालू आहे ताई.
अच्छा,
ही एक साडी आहे कॉटनमध्ये, सुंदर लाईट वेट साडी आहे. लायनिंगचं डिझाईन आहे, लेहरिया.
एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट आहे.
याचा पदर सुंदर आहे, पदर भरलेला आलेला आहे याला.
अच्छा, हे बघा आपण साडी ना पाहूया. अच्छा, मस्त क्रॉस लाइनिंग आहे बघा. आणि इथे तुम्ही बघू शकता जवळून, इथे मस्त अशा छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत.
आणि छोटीशी बॉर्डर आहे, paithani बॉर्डर. ही साडी
आणि ऑफिस वेअर साठी तुम्हाला एकदम छान आहेत बघा.
हां सुंदर साडी.
ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील.
याच्यामध्ये कलर आहेत, 4 ते 5 कलर आहेत ताई.
हिची काय प्राइस रेंज आहे?
ही तुम्हाला 630ला बसते डिस्काउंट करून.
अच्छा,
ही पण बघा,
आणि एकदम अफोर्डेबल रेटमध्ये.
ही सगळ्यात कमी रेंजमध्ये आपली साडी आहे. तुम्हाला डिस्काउंट करून 650ची आहे, 350ला बसते.
गिफ्टिंगसाठी पण छान आहेत बघा. 350 मध्ये आपण असं घेऊ शकतो.
350ला कॉटन.
कलर्स मिळतील ह्याच्यामध्ये.
कलर मिळतील.
एकदम फॅब्रिक सॉफ्ट आहे ह्याचं बघा.
हा पहा, ही एक आहे 430ला.
अच्छा,
ही साडी आहे 430.
हे बघा याचा पदर पहा.
पदर ऑल ओव्हर भरलेला आहे, पूर्ण बुट्टी आहे साडी.
बुट्टी पण आहे बघा. थोडंसं ना ते असं पुढे मागे घ्या म्हणजे डिझाईन वगैरे दिसेल.
ही एक आहे कॉटन, ऑफिस वेअरसाठी वगैरे असं वापरू शकतात.
अच्छा,
सिम्पल सोबर साडी आहे.
आणि कलर पण बघा ना, आपण म्हणतो ना एकदम बिस्किट कलर असा एकदम लाईट असा कलर आहे बघा.
हां,
आणि त्याच्यावर गोल्डन आणि अशी काय म्हणतो कॉपरमध्ये बुट्टी आहे.
कॉपरमध्ये बुट्टी आहे आणि छोटीशी बॉर्डर आहे.
हे बघा ह्याचा पदर पहा, एकदम सोबर साडी.
हे बघा, लायनिंग पदर आहे, पदराला गोंडा दिलाय.
शाळेमध्ये ज्या टीचर्स असतील त्यांना घालण्यासाठी वगैरे पण एकदम सोबर. ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील का?
कलर मिळतील ना याच्यामध्ये,
ह्याच्यामध्ये कसे लाईट कलर मिळतात की कसे असतात डार्क वगैरे?
लाईट डार्क दोन्ही कलर येतात, दोन्ही कलर येतात.
दोन्ही पण मिळतील. अच्छा
हा एक पॅटर्न आहे डार्क कलरमध्ये, याच्यामधले कलर सगळे डार्क कलर आहेत.
अच्छा,
हां,
हे असे कलर पण बायकांना फार आवडतात है ना,
आवडतात,
घातल्यावर फार सोबर आणि सुंदर.
पटकन घालण्यासारखे आहेत तसे.
हो,
हां, याच्यामध्ये सगळे लाईट कलर आहेत, चोपून बसते.
आणि एकदम चोपून चापून बसेल हे ना साडी.
ही साडी फक्त आपल्याला तुम्हाला ताई 450ला बसते, डिस्काउंट करून 450.
अच्छा, आणि कॉपर वर्क कसं आहे बघा, त्याच्यावर बुट्टी असेल किंवा बॉर्डर असेल.
हा एक प्रकार आहे.
प्रत्येकाला वाटतं माझ्याकडे खूप वेगळ्या वेगळ्या साड्यांचं कलेक्शन असावं, तर त्याच हेतूने आजचा व्हिडिओ आहे बघा.
ही माहेश्वरी कॉटन ताई,
ऑफिसमध्ये पण, अच्छा, ऑफिसमध्ये पण घालण्यासाठी तुम्हाला रोज वेगळी साडी घालता येईल असं काहीतरी पाहायला मिळेल बघा वेगळं.
हे असं माहेश्वरी कॉटनमध्ये,
अच्छा, ही काय रेंजमध्ये बसते?
याला कॉन्ट्रास्ट पदर आलेला आहे.
आणि पैठणीचं जसं बॉर्डर असते ना तशी बॉर्डर आहे बघा.
याची रेंज तुम्हाला ही डिस्काउंट करून ताई फक्त 780 रुपयाला बसते.
780.
फक्त 780.
एकदम सोबर आहे बघा.
1480ची आहे, 780ला बस डिस्काउंट करून.
अच्छा, तुम्हाला साड्या कशा वाटताय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला मूळचंद मिलमधील अजून कोणत्या प्रकारच्या साड्या पाहायला आवडतील ते मला कमेंटमध्ये सांगा, कारण त्याचा येणारा अपकमिंग व्हिडिओ त्याच्यावर मी बनवेल.
ही एक सुंदर बघा ताई साडी चेक्समध्ये, माहेश्वरीमध्येच आहे, चेक्समध्ये आलेली आहे, माहेश्वरी कॉटन.
ही माहेश्वरी पॅटर्नमध्ये. अच्छा, मस्त अशी त्याला टेम्पलची बॉर्डर आहे बघा. हे बघा, हा साडीचा वरचा भाग आहे आणि ही बॉटमचा भाग आहे. कलर केवढा सुंदर आहे बघा, एकदम मस्त कलर आहे बघा.
याच्यातही 5 कलर आहेत ताई, डार्क कलर आलेले आहेत.
हो, पदर पहा, घातल्यानंतर तुम्हाला कॅमेऱ्यात आता त्याचा कलरचा शेड कळत असेल, घातल्यानंतर अजून सुंदर दिसेल. ह्याच्यावर आहे ना जी जरीच्या ज्या लाइनिंग आहेत ना त्या सिल्वर कलरमध्ये आहेत बघा, मस्त एकदम छान. असं हळदी कुंकूसाठी पण तुम्ही असं ट्युनिंग करून सगळ्या मैत्रिणी एकसारखं वेगवेगळ्या कलरमध्ये पॅटर्न घेऊन घालू शकता.
हा एक बघा प्रकार ताई माहेश्वरी कॉटनमध्येच येतो.
अच्छा, हे बघा, ही पण एक सोबर आहे. कलर बघा एकदम राखाडी सुंदर असा कलर आहे आणि वजनाला एकदम हलकी आहे ना.
याला वजनाला एकदम हलकी आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. हा छोट्या बुट्टीवाला ब्लाऊज आहे बघा,
हा बघा, हा ब्लाऊज, ही बॅक साईड आहे ब्लाऊजची. हे बघा, ही काय रेंजमध्ये बसते?
ब्लाऊजला पण छोटीशी बॉर्डर आलेली आहे, सुंदर अशी बॉर्डर आहे.
हो, काय रेंजमध्ये बसते ही?
ही तुम्हाला 1050 रुपयाला बसते ताई फक्त.
हे बघा, ही हा पदराचा भाग आहे बघा, एकदम एकदम हलकी, एकदम हलकी वजनाला.
आणि विदाऊट बॉर्डर आहे, असं कोणाला कोणाला बॉर्डर आवडत नाही ना,
हा, आणि एकदम सॉफ्ट आहे. ज्यांना अशा जरीच्या साड्या नको असतात ना, ज्यांना काचतात अशा अंगाला नको, रॅशेस वगैरे होतात, त्यांच्यासाठी तर एकदम मस्त ऑप्शन आहे बघा, एकदम सॉफ्ट.
नको असतात, ऑप्शन आहे, विदाऊट बॉर्डर आहे.
हा, बॉर्डरलेस साडी पण म्हणू शकता तुम्ही बघा.
ही एक आहे माहेश्वरी कॉटन,
किती सुंदर कलर आहे बघा, एकदम मेहंदी कलर म्हणतो ना आपण तसा आहे. एकदम फ्रेश पीस आहे एकदम, पण हा थोडा कडक मध्ये आहे, एकदम मस्त.
छान आहे,
एक दोन वेळा घातली ना की एकदम सॉफ्ट होऊन जाईल.
सॉफ्ट होऊन जाणार ही. पाण्यात टाकल्यावर पण सॉफ्ट होते.
सुंदर कलर आहे हो ना.
हो,
आणि त्याची जरी पहा ना, बॉर्डर एकदम छोटीशी नाजूक बॉर्डर आहे आणि शंकरपाळीच्या आकाराच्या त्याच्या बुट्ट्या आहेत बघा मस्त. पदराला पण तसंच आहे डिझाईन, एकदम वेगळी लेटेस्ट काहीतरी डिझाईन. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत ताई?
कलर आहेत ना ताई याच्यामध्ये.
काय प्राइस रेंजमध्ये हे?
ही तुम्हाला फक्त 1130ला बसते, 1130 डिस्काउंट करून.
ओ वाव, मस्त आहे बघा. गिफ्टिंग पर्पजसाठी पण फार सुंदर साडी आहे. पहा.
ही एक आहे लिनन कॉटन,
अच्छा,
लिनन कॉटन ते ताई.
आता बघा उन्हाळा चालू होणार आहे, तर त्या हिशोबाने पण तुम्हाला मस्त अशा लिनन कॉटनच्या साड्या तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर असा मोतिया कलर आहे, व्हाईट पण नाही, एकदम मोती असतात ना मोती, रिअल मोती, तसं कलर आहे. बॉर्डर पहा, खूप सुंदर सिल्वर थ्रेड्समध्ये त्याची बॉर्डर आहे आणि पूर्ण साडी प्लेन आहे. आणि पदराचा भाग पहा, असे लाइनिंग्स येतील.
प्राइस ताई याची?
ही ताई तुम्हाला डिस्काउंट करून 630 रुपयाला, 1230ची आहे, 630ला बसते.
फक्त 630 मध्ये साडी आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील का हो?
भेटतील ना ताई, 4 कलर येतात त्याच्यामध्ये.
हो का?
त्याच्यामधले कलर सगळे लाईट शेडमध्ये येतात.
लाईट शेडमध्ये खूप सुंदर आहे बघा.
हां,
26 जानेवारीला घालण्यासाठी पण एकदम छान साडी आहे.
व्हाईट कलर पण आलेला आहे याच्यामध्ये.
व्हाईट पण आहे आणि हे म्हणजे एकदम छान असे सोबर दिसतात बघा एकदम.
हा प्रकार एक बघा,
अच्छा, हा काय प्रकार आहे?
ग्रे व्हाईट मिक्स आहे.
हा काय प्रकार आहे साडीचा?
हा पण कॉटनमध्ये झिगझॅग डिझाईनमध्ये आलेला आहे.
अच्छा,
हा कॉटनचाच प्रकार आहे.
एकदम फ्रेश पीस आहेत बघा. आपण एकदम फ्रेश नवीन आलेला माल बघतोय दुकानातला. ग्रे कलरच्या साड्यांच्या लाइनिंग मध्ये हा फार वेगळं काहीतरी युनिक आहे.
पदर आहे.
मी पण फर्स्ट टाइमच बघते असं कॉम्बिनेशन.
हां, ग्रे व्हाईट कॉम्बिनेशन आहे.
हो, खूप आणि एकदम शाईन आहे बघा त्याला, मस्त अशा लाइनिंग आहेत.
आता हे कलेक्शन बघू शकता. हे आपण डेली यूज सुद्धा करू शकतो.
हे
एकदम प्युअर कॉटन, सॉफ्ट.
अच्छा, हे थोडंसं हां हां
तुम्ही मटेरियल बघू शकता, असं सॉफ्ट आहे एकदम.
हां सॉफ्ट आहे आणि त्याला छोट्या छोट्या हे काय म्हणतो त्याला बॉर्डर आहे जरीची.
हे बघा,
वाव,
त्याचं ब्लाऊज पण सुंदर आलेलं ताई.
हा पदर आहे बघा आणि ब्लाऊज असा लाइनिंग मध्ये.
हा लाइनिंगमध्ये ब्लाऊज आहे.
अच्छा, ही काय रेंज मध्ये?
ही तुम्हाला डिस्काउंट करून ताई 2100ची आहे, 2180ची, 1180ला बसते.
वाव, कलर्स छान आहे बघा ह्याच्यावर मस्त.
त्याच्यामध्ये मध्ये मध्ये गोल्डन जरी पण आहे.
हां हां हां. आणि काय अजून ह्याच्यामध्ये कलर्स आहेत का वेगळे पॅटर्न आहेत कसं आहे?
कलर नाही, हे कॅटलॉग पीस येतात.
अच्छा, सगळे वेगळे.
डिझाईन वेगवेगळे आलेत बघा अशा.
अच्छा, हे पण सुंदर आहे बघा. ह्याच्यावर अशी प्रिंट आहे, कॉटनचं आहे.
याच्यामधले डिझाईन पूर्ण वेगवेगळे आहेत, प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी.
प्रत्येकाची का? हां, हे बघा, हे ना कॉटन मटेरियल आहे, पण हे एकदा एका वॉश नंतर असं एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट असं होऊन जाईल बघा. हे थोडं कडक आहे आता, पण एकदम वॉश केल्यानंतर एकदम सॉफ्ट होईल. व्हाईट प्रिंट आहे बघा त्याच्यावर, मस्त. ह्या काय रेंजमध्ये?
ही तुम्हाला डिस्काउंट करून ताई 800ची आहे. डिस्काउंट mulchand मिलमध्ये 400ला बसणार तुम्हाला डिस्काउंट करून फक्त.
ओ, 400च्या रेंजमध्ये बघा. ही पण छान आहे, एकदम चोपून चापून बसेल बघा.
हे बघा, याच्यातले डिझाईन भरपूर वेगवेगळे भेटतील तुम्हाला.
हम्म.
हे बघा,
वाव, हे पण छान आहे.
सगळं उन्हाळ्याच्या मध्ये घालायला आता लाईट वेट, हलकी फुलकी.
हां हां हां. ह्या पण एकदम सोबर दिसतात बघा ऑफिस वेअरसाठी. तुम्ही जर बघितलं असेल ना काही ऑफिस वेअर ज्या लेडीज म्हणजे साड्या घालतात ना, त्याच्यावर असं बाटिकचे ब्लाऊज वगैरे कॉन्ट्रास्टमध्ये घालू शकतात किंवा प्लेन ब्लॅक ब्लाऊज किंवा ह्याच्यातले जे असे सिल्वर कलरचे असेल किंवा ब्लॅक किंवा ब्राऊन किंवा गोल्डन असे ब्लाऊज घातले ना एकदम सुंदर दिसतात.
आता आजकाल मुली पण घालतात अशा नवीन पूर्ण प्लेन आणि बॉर्डरमध्ये.
हो, खूप घालतात कॉलेजच्या मुली वगैरे खूप घालतात, खूप सुंदर वाटतात ह्या. ह्याच्यामध्ये पण कलर सगळे मिळतील.
कलर डिझाईन वेगवेगळे भेटतील, कलर आहेत.
अच्छा,
हे बघा,
ही सगळ्यांची आवडती. हिची काय प्राइस आहे?
गडवाल. याची प्राइस बघा, ही पण 1100च्या रेंजमध्ये. हां, 1100च्या रेंज, 1000-1100 पर्यंत.
1100च्या रेंजमध्ये. अच्छा, हां हां. ही सगळ्यांची आवडती कल्याणी कॉटन.
साडी बघा, कल्याणी गडवाल कॉटन साडी खूप फेमस झाली, खूप फेमस झाली.
कल्याणी गडवाल कॉटन.
बायकांना प्रचंड आवडती साडी. म्हणजे ऑलमोस्ट 2 वर्ष झाले असतील मार्केटमध्ये येऊन ह्या साडीला, तरी पण अजून ट्रेंडमध्ये आहे आणि गिफ्टिंग पर्पजला पण खूप म्हणजे यूज होतो.
तरी अजून मागायला येतात आहे.
काय रेंजमध्ये ही?
ही तुम्हाला डिस्काउंट करून फक्त 850 रुपयाला बसते ते.
हो, ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील ना?
कलर मिळतील याच्यात 10 ते 12 कलर आहेत.
आणि खूप खूप चोपून चापून बसते, एकदम मस्त सोबर दिसते खूप. ह्याच्यामध्ये सिंगल कलरच्या पण मिळतील का शॉपमध्ये?
सिंगल कलरचे नाही आहेत सध्या तरी, कॉन्ट्रास्टमध्येच आहेत.
कॉन्ट्रास्टच्या जास्त फॅशन आहे.
कॉन्ट्रास्ट जास्त चालतात.
अच्छा
आणि आता इरकलमध्ये, इरकल कॉटन.
अच्छा, इरकल कॉटन का? अच्छा,
हे इरकल पदर लायनिंगचा आलेला आहे याला आणि बॉर्डर सुंदर आली आहे, कॉन्ट्रास्ट गोल्डन बॉर्डर, पर्पल आणि गोल्डन.
पदर एकदम मस्त लाइनिंग मध्ये सिंपल सोबर.
हे बघा,
एकदम फ्रेश पीस आहे बघा, एकदम मस्त, एकदम सिंपल आणि सोबर आणि एकदम साधी साडी आहे बघा, एकदम प्लेन मध्ये. आणि ह्याच्यात लाइनिंग्स पण आहेत, पण त्या असं लांबून दिसत नाहीये. ब्लॅक आणि वाईन कलरच्या लाइनिंग्स आहेत त्याच्यावर बघा.
छोटेसे लायनिंग आहे.
एकदम सोबर, आपल्या आईसाठी किंवा काकू असा लेडीजसाठी तुम्ही गिफ्टमध्ये घेऊ शकता बघा, एकदम सोबर आणि सॉफ्ट फॅब्रिक आहे बघा, एकदम सॉफ्ट. त्याचं बॉर्डर पहा,
याची बॉर्डर जरा युनिक आलेली, नवीन काहीतरी बॉर्डर आहे.
हा नवीन आहे.
ही पहा एक, ह्याची पारंपरिक आपली इरकल
हा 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 हा, पारंपरिक इरकल. हे बघा,
रेशमी पदर आहे.
ही काय रेंजमध्ये आहे?
ही तुम्हाला डिस्काउंट करून बसते ते 3330ची ते 1130ला बसते.
ह्या साड्यांची कधीच फॅशन जात नाही, ह्या नेहमी तुम्हाला पाहायला मिळतील. ह्याच्यामध्ये सिल्क असेल किंवा कॉटनमध्ये असेल किंवा एकदम प्युअर सिल्कच्या पण मिळतात, पण त्या 7-8 हजारांच्या रेंजमध्ये मिळतात. ह्या खूप मस्त दिसतात, चोपून चापून बसतात, एकदम छान.
इरकलचाच प्रकार आहे हा एक बघा, याला मध्ये बुट्टी आहे, डॉलर बुट्टीमध्ये आलेले.
अच्छा, गोल बुट्या आहेत. हा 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 हा, मस्त पदर आहे बघा, एकदम पदरावर फुल डिझाईन आहे बघा, एकदम मस्त फ्लावरची डिझाईन आहे आणि साडीवर बुट्ट्या आहेत मध्ये मध्ये गोल गोल.
हां, जरीचा पदर आहे,
कलर पहा केवढा एकदम मस्त वाटतो बघा,
सुंदर. आपल्या छोटे मोठे फंक्शनसाठी पण घालू शकता.
मस्त असा अबोली कलर आहे बघा.
बॉर्डर पण सुंदर आहे याची,
कशा वाटतात साड्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सॉफ्ट आहे एकदम,
खूप मस्त आहे बघा कलर तर एकदम असा अंगावर घातल्यानंतर एकदम छान उठून दिसेल असा मस्त.
फ्रेश कलर आहे.
हा काय प्रकार आहे?
आता ह्या कॉटनच्या थोड्याशा वर्कमध्ये, कॉटनमध्ये थ्रेड वर्क आलेलं, थोडंसं नाजूक वर्क आहे.
अच्छा, थ्रेड वर्क. हां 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 हां,
हे पहा, पूर्ण साडीला वर्क आहे.
अच्छा,
हे पहा, सुंदर वर्क आहे, नाजूक.
हे बघा पूर्ण ह्याच्यावर थ्रेडचं विविंग केलेलं आहे.
सगळं गोंडा दिलेला आहे पदराला.
ही काय रेंजमध्ये?
ही तुम्हाला डिस्काउंट करून ते 3030ची 1030ला बसते फक्त, 1030.
अच्छा, 1030 मध्ये बघ, एकदम सोबर, एकदम सोबर आहे. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत का सिंगल पीस?
नाही, हे कलर नाही याच्यात, याच्यात कॅटलॉग पीस येतात, हे डिझाईन वेगवेगळी येते.
अच्छा अच्छा,
वर्कमध्ये व्हरायटी भरपूर आहेत.
ती एक दाखवा ना, ती पोपटी कलरची ती.
ही एक ही पण आपण बघितलेली खाली,
हां हां, हे पण एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
एकदम सॉफ्ट आहे, तुम्ही हाताला बघू शकता.
हो, एकदम सॉफ्ट आणि मऊ, आपण बाटिक प्रिंट म्हणतो ना तशा प्रकारचं आहे, पण एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे बघा.
तर उन्हाळ्यात घालायला खूप सुंदर आहे.
हो,
हे बघा, हा पदर आहे आतमध्ये,
हां हां,
हा पदर आहे,
अच्छा, हे बघा हा पदराचा भाग आहे आणि इकडे ब्लाऊज आहे माझ्या साईडला.
पदराचा भाग आहे, हा ब्लाऊज पीस
हे बघा हा ब्लाऊज आहे, हा पदराचा भाग आहे. ही कितीपर्यंत बसते?
आणि पूर्ण साडीला ही तुम्हाला ताई डिस्काउंट करून आहे ना फक्त 800 रुपयाला बसते.
800 रुपयाला. वाव, खूप सॉफ्ट कपडे, एकदम सॉफ्ट, एकदम मऊ आहे बघा, खूप सॉफ्ट आणि एकदम हलका आहे, एकदम हलका.
त्यांना केलेलं आहे.
कॉटन म्हटलं ना तर कॉटनमध्ये एकच प्रकार नाहीत, इतके प्रकार आलेत ना कॉटनमध्ये, म्हणजे एकदम काही सॉफ्ट आलेत, काही विथ जरीवाले आलेले आहेत किंवा लाइनिंग्सचे आपण काही बघितले, बाटिकमध्ये बघितले, इरकलमध्ये बघितले. हे बघा असे वेगवेगळे पॅटर्न. तर ह्याच्यामध्ये हे अजून पण एक आहे,
आता अजून एक नवीन हा एक प्रकार आहे बघा ताई, याला अशी शायनिंग आलेली आहे थोडी,
कॉटनच आहे पण त्याच्यामध्ये थोडासा ग्लॉसी लुक, थोडंसं शाईन, म्हणजे तुम्ही फंक्शनला पण एखाद्या घालू शकता असं काइंड ऑफ एकदम.
घालू शकता सिम्पल. बॉर्डरला फक्त अशी बुट्टी दिलेली आहे
हे बघा हा झाला आमच्या वरच्या साईडचा पदर. हा बघा हा साडीचा भाग. कॉटनची साडी आहे पण पाहून असं वाटणार नाही की कॉटनची साडी, एकदम सोबर आणि एकदम ग्लॉसी लुक आहे.
आणि बॉर्डरला छोटी छोटी बुट्टी आहे. एखादा पार्टीवेअर पीस म्हणू शकता तुम्ही.
पार्टी वेअर मध्ये पण येईल. आणि त्याला बुट्ट्या बघा असे मस्त मस्त मोठ्या मोठ्या, फक्त टॉप आणि बॉटमला आहे, मध्ये एकदम प्लेन आहे. काय प्राइस रेंज मध्ये ताई?
ही तुम्हाला डिस्काउंट करून ताई 950ला बसते फक्त.
950.
याच्यामध्ये बघा कलर पण आहेत
आता हा आपण सिंगल कलरचा बघितला, हे कॉन्ट्रास्ट मध्ये आहेत बघा.
कॉन्ट्रास्टमध्ये. हे बघा हा कॉन्ट्रास्टमध्ये,
वाव, हे पण सुंदर आहे बघा.
तुम्ही ऑफिस यूज घालू शकता, कुठल्या फंक्शनला छोटे घालू शकता.
फंक्शनला पण घालू शकतो बघा, फंक्शनला पण घालू शकतो. कॅटलॉग पीस आहे शिवाय,
हो, 1150ला बसते ही तुम्हाला डिस्काउंट करून मूळचंदमध्ये.
छान आहे ही पण.
आता हा एक प्रकार बघा ताई थ्रेड वर्कमध्ये, आता नवीन काथा वर्क आलेला आहे ना त्याच्यातला प्रकार आहे हा.
हा हा हा,
हे बघा,
अच्छा,
हे बघा ह्याचा पदर आहे,
वाव. आणि ह्याच्यावर ना वारली पेंटिंग आहे बघा, सुंदर वारली.
वारली पेंटिंग पण आहे, थ्रेड वर्क पण आहे याला.
आणि बॉर्डर पण बघा मस्त अशी लेसची बॉर्डर आहे. आणि काय प्राइस रेंज मध्ये बसेल तू?
ही तुम्हाला ही 3800ची आहे, मूळचंदमध्ये 1800 रुपयाला बसते डिस्काउंट करून.
खूप सुंदर आहे बघा, खूप सुंदर, मला फार आवडली. वारली पेंटिंग पण आहे आणि त्याच्यावर मस्त असं काथा वर्क केलेलं आहे थ्रेडचं, खूप मस्त दिसते बघा.
काथा वर्क थोडं डिझायनर लुक दिलेला आहे याला.
ह्याच्यामध्ये अजून काय पॅटर्न आहे?
याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन आहेत बघा असे.
5-6 कलर आलेले आहेत ताई. हे पहा,
रेंज कशी राहील? सेमच राहील का?
याची रेंज सेमच राहील 1800पर्यंत, 3800ची आहे, 1800पर्यंत राहील रेंज.
हां हां. वाव, पदर पहा, खूप सोबर आहे, खूप सोबर आहे, एकदम मस्त, खूप सोबर, खूप मस्त, छान एकदम.
हे पहा, सुंदर आहे, ब्लॅक ऑफ व्हाईट कॉम्बिनेशन. कॉटनमधलाच हा बघा ताई, ही पण एक सुंदर आहे. याला पूर्ण वर्क आहे, लिनन कॉटनमध्ये आहे.
ही लिनन कॉटन प्रकार आहे ना थोडा?
याला
वाव, खूप मस्त क्रॉस स्टिच वर्क म्हणतात ना ते, असं हाताने विणतात बघा आपले आई किंवा जुन्या काळातल्या बायकांना फार यायचं.
स्टिच वर्क
आता त्याची फरक फार फॅशन आली परत बघा.
तसं वर्क दिलेलं आहे. पाठीमागे पण पूर्ण सॉफ्ट आहे.
खूप मस्त. ही काय रेंजमध्ये बसतात?
बघा, ह्याची रेंज तुम्हाला डिस्काउंट करून ही 4000ची आहे, ही 2000ला बसते.
2000. खूप छान आहे बघा, ही पण मस्त आहे. लिननच्या साड्या पण कॉटन सारख्याच असतात, पण त्याचं काय असतं माहिती का, विविंग मध्ये फरक असतो, डबल साईडचे थ्रेड्स असतात त्याच्यावर. घ्या ते.
तर हा एक बघा,
ह्याच्यावर पण तेच.
हे सगळे आपल्याकडे कॅटलॉग पीस आलेले आहेत.
हां हां.
डिझाईन एक से बढ़कर एक आहे बघा, सगळ्या डिझाईन वेगवेगळे आहेत.
हे पण हेच केलेलं ना, काथा वर्क आहे ह्याच्यावर.
ह्याचं काथा वर्क आहे याच्यावर.
हे बघा, तुम्ही जवळून जर पाहिलं ना, इथे हाताने ना धागे विणलेले आहेत, काथा वर्क आहे बघा, एकदम मस्त. कलर बघा, एकदम मस्त असा, एकदम क्रीम कलर म्हणतात तसा.
याला बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे.
हे काय रेंजमध्ये?
ही डिस्काउंट करून तुम्हाला बसते 1000 रुपयाला फक्त,
1000 मध्ये. सोबर, एकदम सुंदर सोबर साडी आहे.
फक्त 1000 रुपये. हा एक प्रकार आहे काथा वर्कचाच. हां, कॉटनच आहे, एकदम सॉफ्ट कॉटन आहे.
कॉटनच आहे बघा हे पण फॅब्रिक, एकदम सॉफ्ट आणि एकदम हलकं वजनाला. हे बघा, हा त्याचा पदर आहे बघा पूर्ण ह्याच्यात. हे तुम्ही जर छोटे छोटे बघितले ना, हो, ही बघा, ही डिस्काउंट करून बसते 1450 ला बसते बघा.
पदराला पण छोटे छोटा गोंडा असं दिलेला आहे. 1450ला बसते ही.
पदर बघा केवढं छान आहे. नाही, ऑफिस वेअरला खरंच खूप छान दिसतात. किंवा तुम्ही पॉलिटिशियन ज्या लेडीज असतात बघा, त्यांच्या पण अंगावर तुम्ही अशा बऱ्याचदा बघितल्या असतील बघा. ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील, वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील आणि पॅटर्न जनरली डिफरंट असतात, प्रत्येकाची डिझाईन वेगळी असते बघा ह्याच्यामध्ये.
कलर मिळतील, डिझाईन मिळतील.
आणि एकदम अफोर्डेबल रेंज आहे बघा ही पण.
हा एक आहे, हा एक प्रकार बघा ताई.
हा, ह्याच्यावर वर्क केलेलं आहे.
याला थोडंसं वर्क केलेलं आहे याला.
हां हां. बघा, हा पदराचा भाग आहे,
हे पहा, सुंदर असं पदर दिलेलं आहे बघा, फ्लॉवर डिझाईन मध्ये
खूप सुंदर बघा, खूप सुंदर आहे बघा. त्याला बघा असं ना टिकल्यांचं पण वर्क आहे, हे बघा मस्त.
पूर्ण खाली मिऱ्यांना ते वर्क येणार.
हो, ही काय रेंजमध्ये? ही पण त्याच रेंजमध्ये का?
हे बघा,
1750च्या रेंजमध्ये बघा.
डिस्काउंट करून 1750.
हां, डिस्काउंट करून 1750. तर तुम्हाला कॉटनचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा, किंवा अजून कोणत्या प्रकारच्या साड्या माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला आवडतील ते मला कमेंट करून सांगा. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. आणि तुम्ही माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण तुमचे लाईक्स आणि कमेंट्स मला अजून छान छान व्हिडिओज बनवण्याचं मोटिवेशन देतात. धन्यवाद.